एक, दोन, तीन, चार.
हम्म. हे धर. तुला बांधून जा.
आणि
अरे पायाखाली
मारू
हम्म.
दोन आहेत पायाखाली बघ. काय काय
हम्म.
हो, दादा बघ काय करतो.
झाले?
हम्म.
हे बघा, तुम्ही एक एक बांधून द्या माझ्याकडे.
ए चल तिकडे, शेण काय खातो?
ते डायलॉग असं ना, शेण खाता
<laughs>
मी शेण खाता तुम्ही.
झाले ना?
हम्म. हे झालं.
ते पडले, हे झालेलं असलं ते पडतं पटकन.
हां, सुकलेत की पडतात. हे आपण भात जोडणी म्हणतोय ना याला.
हा, भात जोडणी.
हे बघा, इथे सर्व माउंटन करून ठेवलं आहे सर्व व्यवस्थित, इकडून डिवाइड करून इथे. मग ते काका मला बांधून देतात आहेत.
हो,
आणि झोडल्यावरती इथे बघा तांदूळ आहेत ना, हे भात, हे गावठी.
याला भात म्हणतात. भात गावठी. आणि मग हे सगळं हे बी करून ते सु चांगलं सुकवून मग गिरणीत द्यायचं.
येस. आणि इथे बघा, आम्ही कोणी चपला नाही घातलेत, असं चालू. चल काव्या, मारशील का?
काव्याला तेवढी हौस आहे हा.
हे बघा, हे असं मारलं जातं. अच्छा बाय. हे बघा, वा, द्या माझ्याकडे आता. अजून अजून पाच सहा जोडतो द्या मी, तुम्ही फक्त बांधून द्या माझ्याकडे. आणि एकदा भात काढून झालं की ते आपल्या एक्स्ट्रा तिकडे, आणि हे सुद्धा आपल्या गुरांना यूज होणार.
हम्म.
हो.
अच्छा बाश. म्हणून आपण म्हणतो ना, ताटातला भात बीत फेकू नका.
हम्म.
मेहनत बघा किती आहे इकडे. हा, असे पाठोपाठ पाठोपाठ मारतात तिकडे.
ते मारायची.
अच्छा बाश. या आमच्या कोण घरी पाहुणे आलेत तर तुम्ही इथे येऊ शकता फ्रीली हे सर्व करायला. मस्त एक एक्सपिरियन्स घ्या. काय बोलले?
हे खरं कष्टाचं.
ते बोलले आज नाही मारायचंय.
आज नाही मारायचं काय? ओके. हां, हे कष्टाचं भात.
हा
हे असं जर भात कष्टाने करायला कोण फेकणार नाही. हा
हा.
द्या माझ्याकडे बांधून द्या, मी करतो पटापट.
नीट द्या, नीट द्या.
कमीत कमी चार पाच फटके मारले पाहिजे.
हा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा.
आठ मारले की पूर्ण खाली होते ते. हे घे काव्या. असं असं टीम वर्क असेल ना तर पटापट होईल, त्या दोघांमध्ये होणार नाही.
आता जरा मग अंगठ्यान बांधता येत नाही ना.
बघा आता पुढचे जेवढे जेवढे जेवढ्यांची पुढची बुकिंग आहे सर्वांनी इकडे नोंदणी करून ठेवा जोडणीसाठी.
काय काय हौशी आहेत ती ना.
हा मग मी मी स्वतःहून आलो, मी बघितले काय करतात आहे आणि आपल्याला कधी करायला मिळत नाही.
हो मिळत ना.
झोपच उडाली दुपारची माझी. द्या.
ही फिरायला गेलेत ना
हा हे बघा असं सर्व पास होतं इकडे.
दे तिकडे.
कोण फिरायला गेली?
ती दोघं आले ती.
आले दोघं जण, म्हणजे दोऱ्या सोडा घ्या. चला आता आम्ही असं सर्व करून घेतो. आता किती पाव गोणी झाली फक्त इकडे.
आंघोळ का रात्री
आता चार गोण्या व्हायला वेळ लागणार आहे. हा आता आंघोळ करायला लागणार.
लागणार हो.
अजून दहा पंधरा जोडून घेतो आणि मग बघूया.
ते ना उपाशी खायची.
द्या. चला आता काव्या झोडते का तू बांधते?
जोडते जोडते
मग घे ती छोटीवाली.
किती आली गे?
अरे बापरे, जरा पुढे बारातून.
जोरात
सर्व धान्य तर माझ्याच अंगावर उड सर्व धान्य तर माझ्याच अंगावर उडतं वाटतं.
एका बाजून नाही, सगळीकडून गुड्डी
जा जे शाळेतले किती जण आहे तुम्ही? पन्नास ना? आमचा होल झाड जो जोडून सर्वांना बोलव जा एक एक.
पन्नास नाही तीस मुलं.
मग बास झालं आम्हाला, एक एक राऊंड केलं तरी होतं इकडे. रेडी मार.
काढून पडला थोडासा त्याला झालं. हो गुड्डी सगळीकडनं फिरव भेंडी.
एकाच बाजून मारू नको.
गोल गोल फिरवायची ती.
हो पडलं पडलं
बघा तुम्ही मला सांगितलं नाही पण ते लॉजिक समजलं मला.
समजलं. मग
मी गोल गोल फिरवत होतो
गोल गोल फिरवलं की बरोबर येतं ते सगळीकडून.
आई रश्शी घे आणि मग हे दे मला.
कारण चारी
वहिनीला नवळ वाटेल. तू गेला कुठे पप्पू?
नाही आमच्या घरातले झोपले जरा झोप.
हा
मला दुपारची झोप येत नाही.
काजल असते ते झोपायला लागला असता.
हा मग काजल बोलते झोप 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 झोप.
हा हा मोठी आहे ही.
झोप झोप.
द्या द्या बघूया मोठी आहे मग काय.
त्याने मो मोठ्या मोठ्या कालदानी.
ते दोन मोठी झाली.
हा,
गाय पेंडी मोठी आहे आणखीन
सुटली.
ती पूर्ण अशी पकडली पाहिजे पण अशी
दोरी छो
हम्म.
मोठी.
छोटे छोटे बांधायला पाहिजे.
आता काढलेलं
हां
दोरी छोटी झाली, पेंडी मोठी झाली.
बोलते
जर हे ब- झोडलेलं असतं ना तर आपण जाऊन पण बसलो असतो.
आता तुझ्या केसावर बघ काय काय आहे. तुझ्या काय माझ्या पण केसावर काय काय असेल आता. हां
उडी मारायला मस्त आहे.
आणि जर तुम्हा सर्वांना हा लोकेशन समजत नसेल तर इकडे बघा, हे आपण इकडे भात जोडणी करतोय आणि तिथे आपलं होमस्टे बघा.
दोऱ्या त्या भारीच ना, मी मस्त बांधलंय.
मी आज विचार केला होता की सोमवारपासून एक्सरसाइज सुरू करेल, झाली पाहिजे, झाली सुरुवात.
<laughs> झाली झाली तुझी.
द्या.
हे जोडलेलं आहे.
नाही झोडायचंय.
या या दोरी घ्या.
आणि ते मारताना असं रोटेट करायचं
हम्म.
हा फिरवायला लागतं ते तर पडतं.
आहे ते थोडा अजून. चला, कामगारांची सुट्टी झाली आमची, एक्सरसाइज झाली मंडेची, मंडेपासून जिम, मंडेपासून जोडणी. चल चिकू चिकू बाहेर चल, चल बाहेर. हे गोट्यातले कुठे गेले सर्व?
सोडून लावले.
फिरायला गेले.
हम्म.
चला हा बा मध्ये मध्ये.
चिकू
ओके सर, अंगावर उडलंय, आता मला आंघोळ करायला लागेल.
चिकू ये, चिकू ये, चिकू ये.
चला आता बघा मी पाठी आलोय. हे सर्व बघा व्यवस्थित सर्व घासून घेतलेलं आहे. आताच बघा एकदम किती साफ दिसायला लागले. आणि इकडचे पण सर्व तुम्ही केळीचे झाडं बघा, हे बघा ह्याला केळी लागलेली आहेत, दिसते तुम्हाला? आणि ह्याला सुद्धा केळी लागलेली, पण यावेळी थोडी थोडीच लागली आहेत बघा. आणि हे सुद्धा कसं व्यवस्थित भरपूर इथे झालं होतं, ते व्यवस्थित साफ केलं. आणि तो पाठचा माड बघा केवढा मोठा झाला आहे, हा तो भरपूर मोठा झाला आहे, आणि त्यासोबत हा, आणि बाकीचे आपले सारेगम पदनीसा बघा. तर अशा प्रकारे बघा इथे आपलं सर्व ब्युटिफिकेशन किंवा अजून आपण सर्व काम करणं इथे आम्ही तसंच ठेवलं आहे, कारण जो पाणी बिणी साठतो तो आम्ही बघा तिथे गॅप ठेवून तिथे सोडलेला तिथे.
चल, उद्यापासून पेंटिंग वर्क आपलं सुरू होणार आहे. तर आता आपण आपलं सर्व अवतीभोवतीचं जेवढे चिरे आपण साफ केलेले आहेत ते आपण पाण्याने आता धुवून काढणार आहे. त्यासाठी मी गाडी घेतो बाहेर. ओके, आता बघा ह्याची कटिंग सुरू आहे बघा. अशी वेळी बघा कुठे वरतीपर्यंत चढलेत, मग ते परत पोलावर जाऊन इकडे तिकडे होतात, त्यापेक्षा अगोदर कापलेले बरे खालून. चला, गुड इव्हनिंग. बघा तू झोपली होती ना आता जराशी, तर मी मी बाहेर काय करत होतो तुला माहिती नाही ना?
होय, जरा पडली होती. नाही.
हां, तर चांगली आंघोळ केली बघा. आणि का आंघोळ केली तर तुम्हाला सर्वांना माहिती आहे, पण मम्मीला माहीत नाही. ओके, हे बघ.
भात जोडायला गेलेला?
हां
कुठे? भात जोडायला कुठे गेलेला?
बघ तरी कुठे आहे ते.
दियाकडे?
नाही नाही, काकीकडे.
काकीकडे भात जोडतात हा?
हां,
होय काय, मस्त.
दहा बारा हे केले.
हा.
चला आता बघा आपल्याकडे वरती दोन गेस्ट आहेत, तर त्यांना आम्ही जेवायला इकडे हॉलमध्ये देतोय, म्हणजे बाहेर पण कशाला. ओके, तर असे तुम्ही पण एक दोन कमी जण असाल तर ते इथे सुद्धा आमच्यासोबत इथे जेवू शकता आतमध्ये. चेअर नंबर एक, दोन, जशी चेअर पाहिजे तसं, आणि इथे एक चेअर. चला, ग्लासेस, हँड टॉवेल आणि पाण्याची बॉटल इकडे आलेली आहे. आणि इथे वेजची प्रिपरेशन बघा कशी केलेली आहे, सर्व वाट्या सर्व काढलेले आहेत. आणि मी आता इकडे पटकन वाढतो बघा. तर तुम्ही आताची जी गडबड बघितलात तर ताटामध्ये फक्त मी बघा लोणचं, सॅलेड, आलूवाडी आणि आमरस एवढेच गोष्टी वाढल्यात. जोपर्यंत गेस्ट खाली येऊन बसत नाही तोपर्यंत वाढणार नाही, कारण ते थंड होणार. आणि इथे या तुम्ही पण आमरस खायला माझ्यासोबत. बाटलीमध्ये कसं बाटली खाली झाली, दोन राहिली आणि एक तिसरी पण राहिली ना, तर ते मी खातोय आता. ओके, तर आपण जरा बसूया आणि तुम्हाला जरा आमरसची चव सांगतो.
मस्त. आणि माझ्याकडे आता लिमिटेडच आमरसचे बॉटल्स आहेत, तुम्ही होमस्टेला येऊन तुम्ही घेऊन जाऊ शकता. काहीतरी थोडेसे स्टॉक आहेत, आता डायरेक्ट स्टॉक मग मे महिन्यात येणार. आणि पुढच्या बुकिंगवाल्यांना जर पाहिजे असेल तर तुम्ही दोनशे पन्नास रुपये एक बॉटलचे ॲडव्हान्स मला जीपे करू शकता. तर तुमची बुकिंग आहे त्यांनीच पाठवा, ज्यांनी बुकिंग केली नाही त्यांनी पाठवू नका, नाही तर तुम्ही सर्व पाठवाल आणि ते मी कुरिअर करणार नाही. ज्यांची बुकिंग आहे, बुकिंग कन्फर्म झालेली आहे, त्यांनी मला अडीचशे रुपये एका बॉटलची, म्हणजे तुम्हाला पाच बॉटल पाहिजे, दहा बॉटल पाहिजे, एक बॉटल, दोन बॉटल असे पाहिजे, तुम्ही पाठवा आणि तुमचे आमरस तुम्ही रिझर्वेशनमध्ये ठेवू शकता. आमरसची चव बघा आणि थिकनेस बघा. ओके, हे तुम्ही चपाती बरोबर, पुरी बरोबर, कशाबरोबरही खाऊ शकता. एकदम सुंदर, एकदम छान. मी चार चमचे खाल्ले तरी पण तोंडाला पाणी सुटते ते. आजची व्हेज थाली आहे सेम पण डिफरंट पण आहे. ते मी का म्हणतोय, आजची जी एक भाजी आपण इथे जी बनवलेली आहे शेगलाची भाजी, ही ज्यांना आवडते ते सांगतात आणि अवेलेबल झाली तरच बनते. असं झालं की त्यांना आवडते पण आणि ती आपल्याला अवेलेबल पण झाली. तर इकडे बघा, ही शेगलाची भाजी आहे, ही आपली मटकीची रसा भाजी. इकडे आलूवडी आपण दिलेली आहे, आमरस, वरण भात, सॅलेड, लोणचा, पापड, भात, हे आपले दहा आयटम सेम इकडे दोन व्हेज थाली आपण बनवलेले आहेत. या जेवायला या. हे बघ, इकडे एक व्हेज थाली आणि इथे आपली ही व्हेज थाली, दोन व्हेज थाली आपली एक रेडी रेडी आहे बघा. त्यासोबत हँड टॉवेल. सर्वांना गुड मॉर्निंग. आणि इथे बघा आपली दिलू, दिलू बिल्लू, पप्पी दे, पप्पी दे दिलू. चला दिलू आता काय झोपायच्या मूडमध्ये आहे. आणि तुम्हाला आता सर्व अपडेट देतो बघा. आता आपला पाठी पाण्याचा टँकर आलेला आहे, तो दाखवतो. हे बघा कसे बसलेले आहेत हे सर्व. इथे का घेतलं, सर्व क्लिनिंग चालू आहे आणि इथे पेंटिंग चालू आहे बघा. ओके बघा, आता जेव्हा सीझन चालू होतो, हा मे महिना पण नाही, तरी जर आत्तापासून जर टँकरची सुरुवात झाली म्हणजे तुम्ही विचार करा होमस्टेमध्ये वॉटर कन्झम्पशन किती असतं. आता उद्या परवासाठी भरपूर गेस्ट म्हणून मी अगोदरच बोलून ठेवलं आहे. तर कसं मग टँकर आलं आपलं.
हा माड बघा केवढा मोठा झाला बघा. पाण्याचं प्रेशर किती असतं तुम्हाला दाखवतो बघा. इथे बघा आता पाठी काय करतो मी ते तुम्हाला सांगतो. आपल्याला दिसतं होमस्टे, आपण भरपूर जणांना आयडिया येते की आपल्याला पण होमस्टे हवं, पण त्यासाठी तुम्हाला एक सांगतो, इथे एक केअरटेकर असा हवा यंग, तो ट्वेंटी फोर आवर्स इथेच असला पाहिजे. पहिली पहिला प्रॉब्लेम की पाणी संपला होता, बोरवेल होती, बोरवेलचं चढवलं, तात्पुरती चढवलं, ओके. पाणी संपलं तर टँकर मागवलं, टँकर मागवलं तर तो पंप खराब आहे बघा. पंप खराब नाही, त्याचे पाईप लिकेज आहे, मग त्याला एअर पकडते, मग त्यांनी पाईप म्हणजे त्यांनी पाणी वरती चढत नाही. तर हे सर्व गोष्टी पहिले टॅकल केले पाहिजे. पाणी असणं भरपूर गरजेचं असतं बघा. जर इथे मी आज सं सकाळी नसतो आणि उद्या चारही रूम आपले बुक आहे, तर पाणी आजच आपल्याला व्यवस्थित सर्व करून ठेवलं पाहिजे. म्हणजे प्रॉब्लेम्स आले की लगेच कोणतरी माणूस इथे पाहिजे करायला. आता मी आपले जे प्लंबर आहेत, जे पंप रिपेअर करतात, त्यांना मी बोलवलेलं आहे. इथे बघा जेवढं मला जमतं तेवढं मी चेक केलं, ह्याच्यात पाणी टाकून आणि वरती करून, आणि ह्याच्यात हे ह्याच्यानी पाणी येतं आणि ह्याच्यातून पाणी बाहेर येतं. पण नंतर मी प्रॉब्लेम डिटेक्ट केलं की इथे बघा हे जो जॉईंट केला आहे तिकडे पाणी लीक होतं आहे बघा, मग तिकडून ते एअर पकडते. तर आता ह्याच्यामध्ये बघा हा एक मेंटेनन्समध्ये अजून एक खर्च येतो आहे. हा पूर्ण पाईप आपल्याला न्यू घ्यायला लागणार, कारण जॉईंटवाले पाईप चालणार नाही. म्हणजे हा पाईप आता मला मागवून ते पाईप फिटिंग करून मला दिला पाहिजे. म्हणजे तो डायरेक्ट पाईप ह्या टाकीत पण गेला पाहिजे आणि ह्या मोठ्या टाकीमध्ये. ही टाकी भरली आहे बघा आणि ह्या टाकी अर्ध्या अर्ध्या आहे सर्व. लाव का तुम्हाला पेंट? तिकडे बघा पेंटिंग वर्क आपलं सुरू झालेलं आहे आणि हे मी करत नाही आहे, आपण कामाला ठेवलं ते करतात आहे, मी फक्त तुम्हाला इकडे दाखवतो आहे. पेंट बघा इकडे बा-, बालडीमध्ये आपण घेतलेला आहे, कलर तुम्हाला समोर दिसतो आहे, पण ह्याच्यामध्ये पण काही व्हेरिएशन्स येणार आहे, तर तुम्ही नंतर बघा, काहीतरी क्रिएटिव्हिटी करणारच ना आपण. तर डिफरन्स तुम्ही बघा, हा असा आहे बिफोर अँड आफ्टर. आता जेव्हा तुम्ही लांबून बघाल तर ते कलरफुल किती छान दिसेल बघा, त्याला वेगळा कलर येणार आहे आणि आपल्या जे गेटला वेगळा कलर येणार आहे. बाकी सर्व थोडंफार तेवढं जेवढं जेवढं जमतं तेवढं भंगारवाल्यांना आज सकाळी भंगाराची गाडी आली होती, इकडचा भंगार देऊन टाकलेला आहे. असा एक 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 आपण अपडेट करतो बघा. हा वेगळा कलर आहे, तिथे वेगळा कलर ठेवलेला आहे. आणि तुम्हाला हे झाडं दिसली नसेल कारण ह्याच्यात होती, किती झाडं आम्ही लावून ठेवली होती बघा.
आणि कमेंट वाचतो मी, कमेंटमध्ये असे क्वेश्चन्स येतात आणि सजेशन्स येतात भरपूर, तुमचे चांगले चांगले सजेशन्स असतात. तुमच्या सजेशनमुळे आपण इम्प्रूव्हमेंट करतो. बोलतात ना, निंदकाचे घर असावे शेजारी. मी तुम्हाला निंदक नाही म्हणत आहे, पण एक समजून घ्या. ओके, तर एक सजेशन आली होती की तुम्ही ये एक सजेशन आली होती की तुम्ही इथे बाहेर फुलझाडं लावा, पण ते कसे बाहेर ये हे आमचे इलेक्ट्रिशियन आहे बघा, आमचं सर्व गावातलं बंगल्याचं काम ह्यांनीच केलं आहे. हा काम सर्वात चांगलं काम करणारा हाच आहे.
बॅड रिव्ह्यू देऊ.
<laughs> मी काय बोललो तुला, सर्वात चांगला काम करणारा हा आहे, पण ह्याला बोलू नका कारण आमच्याकडे लेट येतो हा.
टायमिंग.
<laughs> ह्याचे अपॉइंटमेंट घेतले की दोन दिवसांनी. आता हे काय करायला आलं, ए सीचं पॉईंट ना, दुसरा जो ए सी येते बघा. इथे आम्ही झाडं फुलझाडं का नाही लावत, पुढे जाऊन ना हे गटर सिस्टम होणार बघा. हे इकडे जागा जी सोडलेली आहे ती गटर सिस्टम होणार, म्हणून हे खोदकाम होणार नंतर. हे पण आमच्या रिस्कवर घेतलं, त्यांचं तिकडे गटरकाम सुरू झालं आहे, म्हणजे पॅसेज सोडतात पाणी जायला, तर हे असं खोदकाम होणार. आणि बाहेर जर झाडं लावली तर आपले हे खायला कमी नाही करणार आपले गाय वासरू सर्व. ओके, तर आता बघा ते काम काय करायला आले. तिथे आपला जो ए सी आहे, हा उघडा आहे ना, हे बघ, ह्या रूममध्ये ए सी पण लावला आहे, त्यामध्ये ह्याच्यामध्ये लावला आहे, त्याच्यामध्ये लावायचं आहे. आमच्या चॅनलचं नाव shubhangi keer. आता तू दिसणार उद्या आणि परवापासून तुला कॉल येणार कामं करायला. आता बघा किती फरक वाटतो, एकदम मस्त वाटतंय. तसं आता इथे पाणी मारून धुवून काम सुरू, सर्व काम एक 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 होत आहे.
ते काय करायला आले?
ते बोर्ड लावायला, लाईटीचं ए सीचा बोर्ड लावायला.
हा हा हा.
ओके, तर ह्या रूममध्ये ए सी ऑन झाली, या रूममध्ये लावून पण ऑन नव्हती, आता बोर्ड लावल्यावर होईल. बघा ए सी लागली, पण तो पॉईंट बघा वरती बल्ब तुम्हाला लावून दाखवतो, तो बल्ब बघा तिथे गेला आहे, तर ती लाईट आपल्याला इथे घ्यायचं आहे. म्हणजे हे पण चेंजेस करायला लागतात बघा असे. हे एमर्जन्सीला का ठेवतो, कधी कधी ट्यूबलाईट बंद होतात ना, मग त्यासाठी हे ठेवतो आहे. आपला ट्विन वन आहे,
बंद लागला नाही.
मला वाटतं रिमोट लागेल ना याचा.
रिमोट शिवाय चालू नाही होणार.
बघा हा ए सी परत पहिल्यांदा सुरू होतो आहे. येस का, तर हे बघा, हे आमचं पंपाच्या पाईपचं काम. दोन पाईप जॉईंट केल्यामुळे एअर बसल्यामुळे तो पाणी प्रेशरने जात नाही, म्हणून आता आम्ही डायरेक्ट फिटिंग करतोय. बघा काय ना काय काम बघा होमस्टेमध्ये असतंच. जसं आता ही टाकी फुल करून घेतली आहे, ही टाकी खाली आहे.
तर बाहेर त्याच्या मशीनचा आवाज बघा केवढा आहे. आता आपण जर आतमध्ये जाऊया आणि कूलिंग किती झाली चेक करूया. मी सा साधारण असं ठेवलं होतं आणि आता मी आतमध्ये आलो आहे. ओके, तर कूलिंग एकदम सुंदर, एकदम मस्त. ट्विन वन रूम आणि ट्विन टू रूम आपण ए सी रूम दोन हजार रुपयाला देतो तीन माणसांसाठी. म्हणजे हा रूम दोन हजार, तो रूम दोन हजार, म्हणजे चार हजारमध्ये तुम्ही सहा माणसं ए सी रूममध्ये राहू शकता. एक रिक्वेस्ट फक्त अशी आहे की बघा, तीन बेड इकडे लागतात, दोन आणि एक. हा आपण मिडल डोर का केला, हा मिडल डोर बंद करायचा. दिवसभर चालू असेल तर समजू शकतो, पण रात्री झोपताना बंद केलात ना तर हे जी कूलिंग फटाफट होईल. तसं पण मी एक टन न घेता दीड टन घेतलेला आहे. ओके, तर एवढ्या एरियाला एक टन सफिशियंट होता. कूलिंग एकदम प्रॉपर आणि फाय स्टार रेटिंगचा आपला आहे बघा, इथे तुम्ही बघा फाईव्ह स्टार रेटिंगचे पाचही ए सी दीड टनचे तीन आहेत आणि गोल्डनमध्ये दोन टनचं आहे. सर्व फाईव्ह स्टार रेटिंगचे मी घेतले आहे. थ्री स्टार पडतो थर्टी सिक्स थर्टी फाईव्ह थाउजंडला आणि फाईव्ह स्टार पडतो forty two to forty five thousand. म्हणजे मी प्राईस पण हाय पे केलेत, कारण आपल्या सर्व्हिसमध्ये काहीच कॉम्प्रोमाइज नको आपल्याला कूलिंगला घेऊन. तर रूम एकदम व्यवस्थित कूल झालेला आहे आणि मी आता हे बंद करतो. ओके, या तुम्ही पण ट्विन रूम आता बुक करू शकतात. A C room, non A C room. Non A C room सोळाशे रुपये, ए सी रूम दोन हजार रुपये फॉर थ्री पर्सन्स.
जेवायला आली.
चला तुम्ही आता ना सासू सुनेची काय गप्पा मारतात तर ते ऐका.
साडेनऊ साडेनऊ झाले तरी जेवतच होती, गप्पा मारत होती. त्या तुला फोन केला, म्हणजे पप्पूला फोन करून सांग लवकर आटप. अहो, आम्ही बाहेर कंटाळलो ना.
थांब.
मी मी बाहेरच होती, पप्पू बोलत होता.
मग त्याला बोलायचं, ओंकार थांब फोन आलाय बघ जरा घे आत ये जरा, असं करायचं.
अगं तो आतच होता, ती लोक आतमध्ये जेवत होते हॉलमध्ये.
हा, घरी जेवत होती.
हा हा, मग आम्ही बाईने मी बाहेर, मग भाईचा मोबाईल होता बाहेर.
हा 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 काय पण मला मिस कॉल नाही आला.
ओके, त्यांच्या गप्पा चालू आहे आणि सासू सूनची फ्रेंडशिप भरपूर रेअर असते, हे मी दोन वर्ष तीन वर्षाच्या एक्सपिरियन्सने सांगतो.
हा तर मग मी मग अ, नंतर मग काय केला, मग लयच कंटाळा आला, तर मग नंतर मग माझ्या माझ्या चार्जिंगला लावलेला होता, माझ्या मोबाईलवर चार्जिंग मिस कॉल दिला.
पण ते फ्रेंडशिपला जर गाठ बांधली असेल तर मी बांधली आहे ती गाठ सांगतो.
त्या चला चला आता चला त्यांना आता जेवू दे असं म्हणून ती मग बाहेर आली.
म्हणजे मी जोडून ठेवलं आहे पूर्ण फॅमिलीला, आईला पण, बायकोला पण, सर्व फॅमिलीजला मीच एक जो काय म्हणू शकेल गाठ असेल, धागा असेल बांधून ठेवणार आहे, कारण डोकं लावून करतो एकदम मी सर्व गोष्टी.
हा म्हणून तुला फोन लावत होते मी.
चला इथे बघूया.
तुला
बघा हा आमचा ऑल इन वन कारीगर. नाव ह्याचा काय नाव तुझं? अपॉइंटमेंट घ्या पण पहिली. आज बोलवलं की पाच दिवसांनी येणार, पण काम पूर्ण करा. हां तुम्हाला एक सांगतो, आमच्या होमस्टेची सर्व आयडिया, लाईटिंग, बल्ब लावण्यापासून सर्व आयडिया ह्याचीच आहे, बरोबर ना?
थांबा.
हां कर आरामात तू. म्हणजे बाहेर बघा आम्ही मटके लावले, वरती जे लाईटिंग लावली, सर्व डोकं ह्याचं अप्लाय मी केलं, डोकं ह्याचं होतं लाईटीच्या रिलेटेड, बरोबर ना रे अनिकेत? येस.
नाही, फक्त कड काढायची.
हा, उकळी आणायची आणि मग झाकण लावायचं, मग वर येत नाही.
दिलू,
आता ही दोन टायमाची डाळ आहे बघा.
हे बघ आपली दिलू आलेली आहे. दिलू पप्पी दे, दिलू पप्पी दे, नको दिलू.
हा, ते सांगते मी.
हे बघ काय आहे, गेली गेली. आणि ते प्रेझेंटली बघा जे आपण हे मेथी पेरली होती तर स्मॉल स्मॉल ते बघा दिसतं तुम्हाला, छोटे छोटे वरती येतात आहेत. त्यालासुद्धा सात आठ दिवस लागणार. म्हणजे लास्ट टाईम पेरली होती ती आम्ही खाल्ली, भरपूर सुंदर लागते आणि भरपूर चांगली लागते. आता तुम्हाला दाखवतो लंच टाईमपर्यंत केवढं पेंटिंग वर्क झालेलं आहे. बघा पेंट इथे आहे आपलं आणि पेंटिंग वर्क बघा, ही वॉल कंप्लीट आणि एवढ्यापुरती झालेलं आहे बघा एवढं. ओके, तर फायनल वर्क तुम्हाला आता उद्याच्या ब्लॉगमध्ये मिळेल, बघायला मिळेल. ओके, तर आता मी इथे व्हिडिओ एंड करतो. तुम्ही व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि लंचपासून ते उद्यापर्यंत उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye. व्हिडिओला शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा. बाय.